हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, कालचा जो व्हिडिओ आलेला होता, जी साफसफाई वगैरे केली, त्यानंतर मी बाजारला गेलेली होती.
मी रांगोळी आणलेली आहे. एक रांगोळीचं पॅकेट 5 रुपयाला नरी, लय स्वस्त भेटले रांगोळीचं पॅकेट 5 रुपयाला. दुसऱ्या एका दुकानात 10 रुपयाला भेटते. तर हे 5 रुपयाचे कलर 5-5 रुपयाचे आणि ही 15 रुपयाची पांढरी रांगोळी. मला वाटतं रांगोळी स्वस्त झाली का काय काय माहिती. आणि कोथिंबीर मस्त आहे, चांगली आहे अशी, फक्त अशी ही झाली, पण 10 रुपयाला ही कोथिंबीर आणि हा 15 रुपये, 30 रुपयाला 2. आणि मक्याची कणसं 20 रुपयाचे 5. गाजर मात्र 30 रुपयाला अर्धा किलो आणि केळी अर्धा डझन आणलेली आहे 30 रुपयाची. आणि एवढासा लसूण ताईंनो हा 50 रुपयाचा आहे, 100 रुपये पावशेर लसूण आहे. हा 50 रुपयाचा अर्धा पाव आणलेला आहे. काकडी घेतली 1 किलो 30 रुपयाची 1 किलो. आणि टोमॅटो 40 रुपये 1 किलो, कांदा 50 रुपये किलो, बीट 20 रुपयाचा अर्धा किलो आणि आलं आणलेला आहे 20 रुपये पावशेर. ही मिरची 20 रुपयाची पावशेर, तिखट मिरची. आणि हा ठेचा वगैरे करायला ही मिरची आणलेली आहे 20 रुपयाची पावशेर. तर असं झालेलं आहे, आणलेला आहे सगळा बाजार. आणि ह्याच्यामध्ये खाऊ आणलेला आहे वडापाव वगैरे. तर बाजार असला की हे असतंच बघा आमच्याकडे वडापाव वगैरे.
तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिला असेल की मी काल पोटमाळा वगैरे आवरून घेतलेला होता आणि रोजचं रुटीन आणि पोटमाळा एवढंच काम झालेलं होतं. म्हणजे पोटमाळ्यावर तर काय थोडा पसारा असतो का, पापडं वगैरे वाळवून ठेवणे आणि सगळं भरून ठेवणे. त्याचबरोबर मला बाहेरसुद्धा जायचं होतं, जसं की आमच्या कॉलनीत मंडळाची देवीसुद्धा आम्ही बसवणार आहोत यावर्षीपासून. यावर्षी आमच्या देवीचं पहिलं वर्ष आहे, यावर्षी आम्ही देवीची स्थापना करणार आहोत. तर त्याचं नियोजन म्हणजे त्याची मीटिंग्स वगैरे त्याचे सगळं काही असतं. तर मग तिकडे पण माझा बराचसा वेळ गेला आणि म्हणजे संध्याकाळीसुद्धा आम्ही जाणार आहोत तिथली साफसफाई वगैरे करायला किंवा उद्याचं जे काही प्लॅनिंग आहे त्याच्यासाठीचं. तर मग दुसऱ्या दिवशी सकाळी बघा जशी साफसफाईसुद्धा राहिलेली आहे. तर म्हणजे हा दिवस जो आहे तो आपली सर्वपित्री अमावस्या जी आहे तर तो अमावस्येचा दिवस आहे. या दिवशीसुद्धा आपण सगळी म्हणजे साफसफाई जी काही उरली सुरली जी साफसफाई आहे ती करतो. तर माझी किचनची म्हणजे जी काही खाली आपले स्टीलचे भांडे आहेत ना ते राहिलेले आहेत. हे भांडे मी गणपतीमध्ये आवरून घेतलेले होते, पण आता दसरा म्हटलं की म्हणजे नवरात्र म्हटलं की भांडे तर घासल्याशिवाय आपल्याला साफसफाई केल्याशिवाय वाटणार नाही. आणि दसरा कितीही काढा, जेवढा काढल तेवढा कमीच म्हणजे वाटतो. तर तसंच बघा आणि मग आपलाही दसरा निघून जातो. तर आता हे भांडे मी 6 वाजता सकाळीच घासायला घेतले चहा पिऊन आणि सकाळी 6:30 वाजता सात्विक दादाला उठवून मी त्याला गाडी धुवायला लावलेलं होतं. पावसाने काय होतं, आमच्या रस्त्यावर समोर ना चिखल होतो, म्हणजे चिखलच आहे. आणि मग ते बाहेर गाडी काढली आत न्या म्हणजे झाले की सगळी चिखलानी गाडी खराब होते. आणि आता जरा पाऊस उघडला आहे ह्या आठवड्यामध्ये, तर गाडी म्हटलं धुवून घे, म्हणजे आता इथून पुढे म्हणजे जास्त गाडी खराब नाही होणार. आणि आमोशाही होती, तर त्या दिवशी गाडी धुवून स्वच्छ धुवून त्याची पूजा करायची असते. तर म्हणजे मी पूजा करणार होती, ज्यावेळेस मी देवपूजा करेन त्यावेळेस मी गाडीचीसुद्धा पूजा करून घेईन. तर आता सकाळी 6 ते 8 वाजेपर्यंत जेवढी काय माझी किचनची भांडे घासून होतील तेवढी मी घासून घेणार आहे. डबे जे काही आपण किराणा वगैरे भरून ठेवतो, डाळी असतील, काही कुरडया पापड वगैरे सुद्धा खालीसुद्धा माझ्याकडे म्हणजे खालच्या पोटमाळ्यावर वेगळं कुरडया पापड ठेवते आणि खालीसुद्धा वेगळं असं ठेवते. तर ते सुद्धा मग ते पण बाहेर उन्हाला वाळत ठेवलं. परत किराणा आहे तो एका बाजूला काढून ठेवला. बारीक सारीक ज्या सगळ्या असं पुड्या कुठं काय काय आपण बांधून ठेवलेलं असतं, मसाले असतील, बरंच काही असेल, तर ते सगळं मी काढून भांडे घासून घेतले. जेवढं मोठे मोठे भांडे आहेत ना तेवढे मी सकाळी 6 ते 8 या वेळेमध्ये आवरून घेतलं. आणि सात्विक दादाने आज बाहेरचं सगळं आवरलेलं, म्हणजे गाडी धुवायला त्यांनी मोटर चालू केलेली, पाईप वगैरे जोडलेलं, तर त्यांनी पार्किंगसुद्धा आवरून घेतलं. झाडांना, बाहेरच्या झाडांना त्यांनी पाणी घातलेलं होतं. तर इथे तोपर्यंत माझं बरंचसं बघा चाललेलं आहे, आवरावर भांडं रिकामी कर, घास, जेवढं होतं आहे तेवढं वरच्यावर काढून घे, कारण की ह्यांच्या आंघोळ्या, ह्यांचं उठणं म्हणजे तिघंजण आता हे उठतात, यांच्या आंघोळ्या होतात, तोपर्यंत माझं हे किचनमधलं काम चालू होतं. आणि त्या दिवशी म्हणजे बुधवारी मुलांना सुट्टी होती, महात्मा गांधीजी जयंती 2 ऑक्टोबरची, तर त्यामुळे डब्याचं वगैरे मुलांचं टेन्शन नव्हतं. एक सलग सगळ्यांना नाश्ता केला की होऊन जात होतं. आणि आमचे हे तर काय दुपारी 2 वाजता कामाला जातात, त्यामुळे दुपारी 12 वाजता जेवण आणि दुपारी 2 वाजता डब्बा, त्यामुळे स्वयंपाकाचं वगैरे अजिबात काही टेन्शन नव्हतं. त्यामुळे सकाळी 8 ते 9 वाजेपर्यंत मी बरेच भांडे घासून घेतलेले होते. आणि सकाळीच ऊन पडते, दुपारी 3 नंतर परत पुन्हा आभाळ येणं, वारं वगैरे सुटणं असं होतं आहे. तर त्यामुळे ना बरंचसं मग वाळवण वगैरे जे आहे, परत भांडेसुद्धा आपले चांगले स्वच्छ वाळून निघतात. तर ते मग बरंचसं माझं काम सकाळच्या वेळेमध्ये झालेलं होतं. बऱ्याच वेळा मी काय करते, मुलांच्या ज्यावेळेस सुट्टी असेल ना त्यावेळेस भांड्याचा जो काही राडा आहे ना तो काढते. पण आता असं झालं होतं की जोडून म्हणजे योगायोगच झालं होतं की मी भांडे काढत होते आणि त्या दिवशी मुलांना पण सुट्टी होती, नाहीतर मुलांचं ॲडजस्टमेंट आपल्याला करावीच लागते डब्याची वगैरे. तर आता इकडे बघा देवाला दिवा वगैरे लावून घेतला आणि तर सात्विक दादाकडे कॅमेरा धरला की तो कसा पळून गेला बघितलं. तर असं ही एक सवय आहे की प्रत्येकाला आंघोळ केली की देवाकडे जाऊन पाया पडून घेत, म्हणजे पाया पडतात वगैरे. तर चला ते दाखवलं मी तुम्हाला. आणि आता इकडे बघा भांड्याचा जे काही राडा होता तो बऱ्यापैकी आवरून घेतला, गॅस किचन ओटा थोडा बऱ्यापैकी पुसून घेतला आणि आजही नाश्त्याला उपीटच करत आहे. कालच्या व्हिडिओमध्ये पण पाहिलं असेल उपीटच बनवलेलं होतं. उपीटाने काय होतं, पोटही भरतं आणि पोहे माझ्याकडचे संपलेले आहेत घरातले, तर त्याच्यामुळे मग उपीटवरच ताव मारलेला आहे आम्ही आता 2 दिवस. तर चला आता इकडे रवा भाजायला टाकलेला आहे एका बाजूला आणि एका बाजूला लगेच मी कांदा टोमॅटो वगैरे कट करून घेते. जसं की आता बाजार वगैरे आणलेला आहे, टोमॅटो आहे, कोथिंबीर, कढीपत्ता सगळं आहे. आणि बाजार आणताना आपण बघा बऱ्याच साऱ्या गोष्टी म्हणजे पाहतो, फ्रीज पहिला उघडून पाहतो की कोणत्या भाज्या आहेत, काय संपले काय नाही ते, आणि त्यानंतर बाजारामधून भाज्या खरेदी करत असतो. तर तशाच पद्धतीने मी भाज्या काल खरेदी करून आणलेले आणि त्याचे दरसुद्धा मी तुम्हाला सांगितलेले आहेत. माझ्याकडे ना ताईंनो स्वयंपाक जरी सकाळी 8ला होऊ दे, 9 वाजता होऊ दे स्वयंपाक, पण नाश्ता हा हवा असतोच. मग चहाबरोबर बिस्किट असेल, उपीट असेल, पोहे असेल, मग इतर कोणताही नाश्ता असेल किंवा चहा चपाती असेल, काही पण असू दे, पण सकाळचा नाश्ता हा आम्हाला लागतोच. मुलांनाही लागतो, आम्हा दोघांनाही लागतो. संध्याकाळी फारसं कोणी आम्ही जेवण करत नाही, त्यामुळे सकाळी भूक लागते. पण सकाळी भूक लागली म्हणून आम्ही पटकनच म्हणजे जेवण स्वयंपाक केला आणि जेवायला बसले असं नाही होत. कारण की सकाळी जर 8-9ला जेवलं तर पुन्हा 2-3 वाजता तुम्हाला भूक लागेल, मग त्यावेळेस काय खायचं. मग त्यापेक्षा म्हणजे असं आमचं रुटीनच बसलेलं आहे की सकाळी नाश्ता करायचा, दुपारी 12-1च्या दरम्यान जेवण करायचं आणि मग संध्याकाळी तिथून पुढं जास्त काही कोणी खात नाही, वरवरचंच खाणं म्हणजे नसतंच, एखादं फळ वगैरे असेल अशा पद्धतीने असतं. त्यामुळे ना सकाळी ठरलेला नाश्ता हा असतोच आमच्याकडे. तर त्यामुळे आणि सकाळीच हे पण घरी असतात, मग यांना नाश्ता वगैरे दिला जातो आणि दुपारी जेवण आणि संध्याकाळचा मग डब्बा पण दिला जातो. मग त्यांच्यानुसार मग हे रुटीन पण बसलेलं आहे. आणि जर कदाचित आम्ही जेवण वगैरे जर केलंच सकाळी 10 वाजता, चहा वगैरे घेतला आहे आणि 10-11च्या दरम्यान जेवण वगैरे करायला बसलो तर काय होतं, आम्हाला पित्ताचा त्रास होतो, अपचन वगैरे म्हणजे पित्त वगैरे होणं, मग ह्या गोष्टी होतात. त्यामुळे ना जे ठरलेलं आमचं जे रुटीन आहे ना त्याच पद्धतीने मग यामध्ये कोणताही बदल होत नाही ताईंनो. सणवार वगैरे जरी असलं ना तर थोडंफार तरी सकाळी मुलांना आम्हाला खायला काहीतरी लागतंच. मला तरी नाश्ता नसेल ना तरी चालेल, पण चहाबरोबर बिस्किट जरी 4 बिस्किट दिले ना तरी पण माझं मग दुपारी 1 वाजेपर्यंत म्हणजे भूक नाही लागत. तर चला इकडे आता मुलांना नाश्ता वगैरे मी देऊन म्हणजे देते. मुलांच्या पण आंघोळ्या झाल्यात. आताचं हे टायमिंग होतं जवळपास 9 ते 9:15चं टायमिंग होतं, बरोबर त्यावेळेला नाश्ता हा झालेला होता. म्हणजे 9 वाजता नाश्ता करणं हे बरोबर टायमिंग आहे. जास्तीत जास्त 8:30 ते 9 टायमिंग हे परफेक्ट आहे. जर तुम्ही लवकरच उठला पहाटे तर 8:30, 8, 8:30, जर सकाळी 6 ते 7च्या दरम्यान उठला तर 9 वाजता नाश्ता हवा आहे. तर आता आलेले आहे टेरेसवरती. टेरेसवरती जे काही थोडंसं वाळवण वगैरे आहे, मूग आणलेले आहेत गावावरून, तर ते मूगसुद्धा मला वाळायला ठेवायचे आहेत. या वर्षीचे आत्ताच ज्येष्ठ मूग निघालेले आहेत, तर तेच मूग आणलेले होते, तर ते मूग आता वाळायला ठेवते आणि निवडून वगैरे मग ते ठेवेल घरामध्ये. पण आता कडक ऊन पडतं तर या उन्हामध्ये मी वाळवून घेते आणि त्याचबरोबर काही उरलं सुरलं जे काही वाळवण आहे कुरड्या पापडाचं ते सुद्धा मी एका बाजूला वाळायला ठेवते. आणि टेरेस काल बऱ्यापैकी वाळवणसुद्धा वाळवलं होतं टेरेसला, मग ते झाडू वगैरे मारायचा राहिलेला तर तो पहिला झाडू मारून घेते आणि त्यानंतर आताचं वाळवण ठेवते वाळायला.
संध्याकाळची खूप गडबड होते. वारं वगैरे सुटलं की पटकन ते जे काय वाळायला वरती ठेवलेले आहे टेरेसवरती ते पटपट गोळा करून खाली घेऊन येणे एवढंच बघायचं. मग दुसऱ्या दिवशी सकाळी जे काय आपण विटा दगड ठेवलेला आहे ते काढून ठेवायचं, झाडू मारायचा आणि ते काय वरचं आपलं मग दुसऱ्या दिवशी सकाळी बघा हे असं चालू होतं. तर कपडे वगैरे आमच्या दोघींचे म्हणजे माझ्या जाऊबाईचे पण असतात तिथे वरती वाळायला आणि मीही इथं वरतीच टाकते. आता इकडे तिकडे खाली नाही टाकत, पण वर खाली म्हणजे करण्यानं ना माझे गुडघे दुखायला लागले, पाय दुखायला लागलेले आहेत, कारण की मी राहते खाली आणि तिसऱ्या मजल्यावरती मग मला जावं लागतं कपडे वगैरे वाळत टाकायला. त्यामुळे बऱ्याच माझ्या पाय दुखण्याचा प्रॉब्लेम मला झालेला आहे, गुडघे दुखण्याचा वगैरे त्रास हो म्हणजे जाणवायला लागलेला होता मध्ये पावसाळ्यामध्ये. तर त्या परिस्थितीत असं वाटत होतं की मी पुन्हा व्हिडिओ बनवायला सुरुवात करते का नाही काय माहिती, एवढं थकल्यासारखं झालं होतं की काय म्हणजे बोलूच नका. दसरा म्हटलं की ह्या बारीक सारीक गोष्टीकडे पण सुद्धा लक्ष द्यावं लागतं आणि बऱ्याच साऱ्या ताई म्हणजे सगळ्याच ताई असं काम करत असतील, जसं आता तुम्ही पाहताय व्हिडिओमध्ये माझ्याकडे त्याच पद्धतीने जसं की आता छोटं मोठं वाळवण वगैरे आहे, पापड आहेत ते वाळायला ठेवणं आणि त्यानंतर भांड्या वगैरे घासून घेणे किंवा घरातली बाकीची झाडलोट आवरावर करून घेणे. आणि या गोष्टीकडे जर नाही लक्ष दिलं ना तर ताईनं त्याला काय होतं, बुरशी चढते, कीड आळी जाळी ही म्हणजे दिसतं मग आपल्याला कालांतराने 1 महिन्याने 2 महिन्यानंतर आपल्याला ते दिसतं, जाणवतं काय म्हणजे दिसतं ते. तर कारण की ताईनं पावसाचे दिवस, पाऊस म्हणजे पावसाळा होऊन गेलेला असतो आणि त्यानंतर हे पडणारं ऊन आहे ना, त्या उन्हाला हे पदार्थ ठेवावेच लागतात, नाहीतर मग ते पदार्थ खराब 100% मी सांगते ते खराबच होतात. काहीच अशा गोष्टी असतात की जसं की कुरडई वगैरे जाड आहे तर ती नाही खराब होणार, पण उडदाचे पापड किंवा बाकीचा जो काही धान्य असेल तर थोडंफार का होईना पण बघा त्याला तो जाळी आळी धरतेच. तर तसंच मग त्यामुळे ते उन्हाला ठेवावंच लागतं. आणि तुम्ही जर नसेल ठेवत तर ना उन्हाला देऊन ऊन म्हणजे उन्हाला ठेवून बघा तुम्ही, तो पदार्थ 2 वर्ष तरी खराब होणार नाही. तर ताईंनो आजचा हा दिवस आहे ना पूर्ण दिवस माझा कामात गेलेला होता. सकाळी 6 वाजता जी कामाला सुरुवात केलेली ती संध्याकाळी 8 वाजेपर्यंत मी किचनच आवरत होते. मधल्या वेळेत बघा आत्ताच टायमिंग सांगते, 2:30 वाजलेले आहेत. सकाळी नाश्ता वगैरे झाला, बऱ्यापैकी 10 वाजेपर्यंत कामं केली. 10 नंतर मग कपडे आहेत, स्वयंपाक आहे, भांडे आहे, फरशी आहे, मग हे तर सगळं आपल्याला झाडलोट आहे, सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात. त्यांचा डबा वगैरे दिला. मी तुम्हाला आज काय स्वयंपाक वगैरे नाही शेअर केलेला, पण आज छान स्वयंपाकसुद्धा केलेला, व्हेज पुलाव केलेला, भाज्या काल तुम्ही बघितला खूप साऱ्या आणलेल्या, भाजी पण मस्त अशी केलेली, 2 भाज्या केलेल्या, भात आणि चपाती असं जेवण होतं. त्यांना डबा दिला चांगला मस्त असा. आणि त्यानंतर मग पुढच्या माझ्या कामाला सुरुवात केली. 2:30 वाजता मग पुन्हा हे भांडे जे काय वाळलेले होते सकाळी घासलेले ते घरात आणून ठेवले आणि जे काही शिल्लक राहिलेले होते जे आपल्या रोजच्या वापरातले वगैरे भांड्याच्या मांडणीवर होते भांडे ते सगळे जेवढे बघा अगदी शेवटच्या क्षणापर्यंत भांडे घासायचं चालू असतं मी तर म्हणेन. आणि हे सगळ्या ताईचं चालू असणार आहे. ह्या कोपऱ्यात एक भांडं राहिलं, त्या कोपऱ्यात एक भांडं राहिलं, हे पण घासून घेते, ते पण घासून घेते, हे असं चालूच असतं मला वाटतं शेवटच्या क्षणापर्यंत. तर माझं पण तसंच चालू झालं, म्हणजे राहिलेलं चालूच राहिलं होतं. आणि आता इथे बघा जे दुपारी घासलेले भांडे होते ते पुसायचं काम चालू आहे. समीक्षा मला वाटते तिला म्हटलं होतं मी पुस, पण काय ती खेळायला वगैरे गेलेली. आणि दादाचे बघितलं तुम्ही आता पाठीमागे अभ्यास करत बसलेला आहे. तर त्याचे पेपर वगैरे पण आता जवळ येतात मुलांचे. दांडिया नवरात्र चालू होतं आणि मुलांचे पेपरसुद्धा जवळ येतात, त्यामुळे मुलांचा अभ्यासही या दिवसात होत नाही, कमी अभ्यास होतो. आपणही तिकडेच असतो मंडळाचा, जसं गणपतीत 10 दिवस कसे जातात ते कळत नाही, तसं नवरात्रीचे सुद्धा 9 दिवस कसे जातात ते कळत नाही आहे. आणि तिकडेच दिवसभर म्हणजे सेलिब्रेट आपल्या दिवसभर घरातलं राडा राहतो साफसफाईचा, आणि त्यानंतर जे काही दिवस असतात ते दांडिया खेळायला जाणं, हे असं म्हणजे हे 15 दिवस मला वाटतं ते मुलांचे असेच जातात. सगळ्यांच्याच घरात आहे का माझ्याच एकटीच्या घरात आहे काय माहिती, मुलं अभ्यासच करत नाहीत काय माहिती का, सारखं त्यांना ओरडावं लागतं बसा अभ्यास करायला असं तसं हे सांगावं लागतं अभ्यास करायला. तर आता त्याला ना मी पोयम पाठ करायला सांगितलेली, कारण की आता पहिल्यांदा ओरलच असते, मग त्या पोयम वगैरे पाठ करायला लागतात, मराठी, इंग्रजी, हिंदी सगळ्या पोयमच पहिल्यांदा येतात. तर त्याला इंग्लिशची पोयम मी पाठ करायला सांगितलेली. आणि इथं माझं काम चालू आहे, तर मला म्हणतो माझी पोयम पाठ झाली, बघ झाली का पाठ, नाही झाली ते पुस्तक धर आणि बघ मी केली पाठ, हे असं चालू राहतं. आणि मग त्याची ती पोयम म्हणजे चांगली त्यांनी पाठ केली, त्यांनी मी घेतली त्याची पोयम. आणि त्यानंतर मग तो थोडा वेळ दुपारी झोपतो, कारण सकाळी पण लवकर उठतो, मग दुपारी थोडा वेळ झोपतो. तर आता इकडे बघा हे चालूच आहे. आता सगळे भांडे डबे वगैरे वाळलेले आहेत ना, ते ज्या त्या डब्यामध्ये जे तो म्हणजे जे ती वस्तू ठेवणे हे महत्त्वाचं काम आहे. नाहीतर कोणत्याही डब्यात आता सगळं आपण एकत्र केलेलं असतं साहित्य, एखाद्या पिशवीत असेल, एखाद्या टपामध्ये असेल. आता बघा मी एका घमेल्यामध्ये आणि परातीमध्ये असे दोन केलेले, कारण की माहिती आहे मला की पुड्या फोडलेल्या वगैरे असतात, पॅकेट असतात काही, मग सांडासांड तर होतेच, माझ्याकडून पण बरेच मसाले वगैरे सांडले तर तसंच. मग त्यामुळे ना ज्या त्या डब्यामध्ये जी ती वस्तू गेलेली हे एक महत्त्वाचं आहे. आणि शक्यतो तुम्ही काय करा, ज्यावेळेस पुड्या वगैरे पॅकेट वगैरे असतील ना, तर त्याला दोऱ्यानं किंवा रबरने पॅक करा किंवा एखादा स्टॅपलर वगैरे मारा. मी तर म्हणजे स्टॅपलरपेक्षा रबर गुंडाळलेली सोपं पडेल. त्याच्यामुळे काय होईल, जे सांडासांड होणार नाही आणि आपल्याला ज्यावेळेस असं भांडे वगैरे वाळले की पटकन ठेवायलासुद्धा ती मदत होईल. आपल्या गृहिणीला परफेक्ट माहीत असतं कोणत्या डब्यामध्ये कोणता जिन्नस ठेवायचा आणि कुठला म्हणजे ठेवला की पटकन हातासरशी सापडतो. तर ते म्हणजे ठरलेले असतात, प्रत्येकाचे प्रत्येक डबे असे ठरलेले असतात की ह्याच्यामध्ये गोडा मसाला, याच्यामध्ये खडे मसाले, याच्यामध्ये आपला किराणा, याच्यामध्ये खाऊचा डब्बा, म्हणजे सगळे डब्बा, हा तांदळाचा, हा रव्याचा, म्हणजे प्रत्येक डबे. तर अशा पद्धतीने तर ते जे ते डब्यामध्ये व्यवस्थित ठेवलं ना ते एक बरं पडतं. नाहीतर मग कोणत्याही डब्यामध्ये ठेवलं किंवा असंच गठोळं बांधून ठेवलं की ते मग संध्याकाळी स्वयंपाक करायला करताना एखादी गोष्ट जर वस्तू सापडत नसेल ना, खूप शोधावी लागतं ताईंनो. त्यामुळे जिथल्या तिथं सगळं व्यवस्थित ठेवलं ना ते बरं पडतं. तर आताचं टायमिंग आहे बघा, सगळं बऱ्यापैकी आवरलं. तर एवढे भांडे अजून एक टबभर भांडे मी अजून घासतच आहे. तर आता हे टपातले भांडे घासणार आहे. जाळं अजून भांड्याने गच्च भरले, त्यामुळे त्या टपातले भांडे घासून त्याच टपामध्ये मी पालथी घालून ठेवते, कारण की जाळं अजून भरलेलं आहे. आता जे काही स्वयंपाकाचे जेवणाचे भांडे आहेत ते आहेत, घरातही सगळीकडे भांडेच भांडे झालेले आहेत. असं काढायचं म्हणलं की जिकडं भांडे काढले की जिकडं बघाल तिकडं भांडेच भांडे दिसतात. तरी किचनची टाईल, खिडकी जी काय आहे ना, खिडकीची जाळी, स्लायडिंग हे ना मी किचनमध्ये असं पूर्ण पाणी मारून, पाणी शिंपडून असं घासून सगळं घेतलेलं आहे. त्यामुळे ना आता तो एक लोड कमी झालेला आहे. आता फक्त ओला कपडा मारून घेतला, एक ओला आणि एक सुका की होऊन जाते. तो एक वेळ माझा बराचसा तिथे वाचलेला आहे. तर खूप घाण झालेलं ते पण खिडकी, जाळी वगैरे ते सगळं साफ करून मी गणपतीत घेतलेलं आणि आता फक्त एक ओला कपडा मारून घेणार आहे. आणि जो मसाल्याचा डबा तुम्ही आता पाहिला, जसं की थोडे मसाले शिल्लक राहिलेले होते, हळदी पावडर जसं थोडं थोडं, तर त्या वाट्या आहेत ना मी काढून ठेवलेल्या आणि आता धुवून ज्या काय वाळलेल्या आहेत ना ते त्याच्यामध्ये ट्रान्सफर केलं आणि त्या वाट्या परत धुवायला ठेवल्या. म्हणजे 3-4 वाट्या धुतल्या की त्याच्यातले मसाले ह्याच्यात, ह्याच्यातले मसाले त्याच्यात. आणि जर आपला अख्खाच पूर्ण डबा जर असेल मसाल्याचा तर काय करायचं, तर थोडे काढून घ्यायचे पेपरवरती आणि त्यानंतर पूर्ण मसाला डबा जो आहे तो घासायला ठेवायचा. माझे 2-3च होते, बाकीचे सगळे असे संपलेलेच होते त्यामुळे. आणि भांडे घासायला काढायचं म्हणलं की मग मी काय करते, मसाल्याचा डबा भरत नाही आहे तर तसं ताईनो. तर आता इकडे बघा हॉलमध्ये आलेले आहे. किचनमधलं थोडंसं आवरलं की हॉलमध्ये सुद्धा, म्हणजे हॉल जणू काय आपलीच वाट बघतोय आवरायचं. प्रत्येक वस्तू जिथली तिथंच पडलेली असते, असं वाटतं ती वस्तू माझीच वाट बघते की काय असं म्हणजे वाटत होतं मला. तर आता इथे बघा कपडे वगैरे बऱ्यापैकी आवरून घेतले, पसारा आवरला. मग वरती जे काय मूग वाळायला ठेवलेलं होतं, वाळवण वगैरे कपडे, तेवढं मुलांनी खाली आणून मला दिलेलं होतं. वर खाली करण्याचं थोडंसं मी कमीच म्हणजे करते, मुलं वगैरे मुलांना सांगून देते आणायला, त्यांची मदत घेते. तर आता ते थोडं थोडंसं आवरून घेतलं आणि लगेच झाडू मारून घेतलं. आणि ज्यावेळेस असं आपण काम काही काढतो ना साफसफाईचं, तर माती काही म्हणजे विचारूच नका, पायाला इतकी माती लागते ना, तरी मी 2 वेळा तरी ओला कपडा मारून घेत असते. मग अधूनमधून सारखा ओला कपडा मारत असते, म्हणजे माती कमी लागते. फरशीवर माती जर कमी लागली पायाला तर म्हणजे तितकीच माती म्हणजे घरातली घाण जी आहे ती कमी होते आणि जे भांडं असेल, कपडे असतील त्याला लागत नाही आहे ती माती पुन्हा. त्यामुळे स्वच्छता ठेवणं म्हणजे तितकंच गरजेचं आहे. आपण काढतो पसारा, मग सगळं करतो, धुतो, कपडे धुतो, भांडे धुतो, सगळं व्यवस्थित करतो, पण पुन्हा आता धुतलेलं भांडं जर त्याच कचऱ्यात त्याच मातीत ठेवलं तर पुन्हा ते त्या भांड्याला लागणार, म्हणजे असं होतं. त्यामुळे ना जिथली तिथं जेव्हाचे तेव्हा ते सगळं पायाला माती लागली का ना लगेच झाडू मारून घ्यायचा आणि मग त्याच्यानंतर लगेच ओला कपडा लगेच पटकन पुसून घेऊन त्याच्यावर मग आपण धुतलेले भांडे असतील म्हणा, कपडे असतील त्याच्यावर आपण ठेवू शकतो.
तर अशा पद्धतीने आता इकडे कुठं आवरून चाललेली आहे. तर आता इकडं मंडळाच्या म्हणजे मंडळाच्या आमच्या देवी बसवणार आहे, तर तिकडे चाललेली आहोत. तिकडे मी सायंकाळी 5 वाजता गेले, ते संध्याकाळी म्हणजे 7 वाजले मला घरी यायला, 2 तास आमचे तिकडेच गेले. आणि त्यानंतर बघा उरली सुरली जी काही साफसफाई पुन्हा ती चालू केली, दिवे वगैरे लावले सायंकाळचे, आणि झाडलोट वगैरे केली. आणि त्यानंतर दिवे लावून आता ही एक फोटो मला फोटो फ्रेम होते घरामधल्या, त्या खूप अशा त्याच्यावर धूळ वगैरे म्हणलं बसलेली दिसते, तर ती काढून घेतली. त्याचे हार वगैरे जे काय आहेत फोटोंचे ते पण धुवून घेतले, म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे स्वच्छता बघा होते. आणि तरी पण किचनमधला जो काही एक कॉर्नर पीस आहे त्याच्यावरती काचेचे ग्लास आणि काचेचे कप ठेवलेले आहे, तो मला अजून घासायचा बाकी होता, त्याच्यावरती धूळ वगैरे होते ते पुसायचं होतं. आणि तसं की 5 वाजेपर्यंत जे काही भांडे वगैरे मी घासलेले होते ना छोटे छोटे, बघा तुम्ही आता इथं बघताय, तर ते भांडेसुद्धा मला रॅकला लावायचे बाकी होते. मग म्हटलं ना संध्याकाळी 8 वाजेपर्यंत माझं हे काम चालूच होतं आणि 8 नंतर मला पुन्हा आमच्या तिघांचा स्वयंपाक करायचा होता, परत जेवण भांडे हे सगळं पुन्हा चालू होतं. म्हणजे असं आपलं रुटीन हे चालू असतं आहे ना दसऱ्याचं. दसरा म्हणलं की आपला दसरा निघतो. तर आता इथे मी समीक्षाची मदत घेतलेली आहे, सगळे भांडे मी खाली बसून पुसून घेते आहे आणि तिला जेवढ्या हाताला जमतील येतील तसं तिला लावायला सांगितलेले होते. तर मला काय होतं म्हणजे आता एकटीला थोडे रोजचे भांडे असलेला फरक पडतो, पण आता एकदम एकसारखे इतके भांडे एक उभा राहून लावू शकत नव्हतं किंवा तेवढा स्टॅमिना एनर्जीच माझ्याकडे उरलेलं नव्हतं. दिवसभर काम म्हणजे सकाळी 6ला पहाटे चालू केलेलं, म्हणजे मी तर उठलेली 5 वाजता, 6 वाजल्यापासून कामाला सुरुवात केलेली, ती संध्याकाळी 8 म्हणजे संध्याकाळी झोपेपर्यंतच म्हणा 10 वाजेपर्यंत काम चालूच होतं. पण हा व्हिडिओ जी येतोय तुम्हाला तो पूर्ण दिवसभराचा, तर संध्याकाळी 8 वाजेपर्यंत. तर हे भांडे मी सगळे समीक्षेची मदत घेऊन वरती लावून घेतले. तिच्यासुद्धा उभा राहून राहून पाय दुखायला लागले, तीसुद्धा म्हटली मम्मी उभा राहून माझे पाय दुखायला लागले, किती भांडे धुतलेत. तर असं ताईनो आता हे बघा शेवटचं भांडे बघा राहिलेले आहेत, काचेचे ग्लास आणि कप. म्हणलं एवढंच आता कशाला ठेवायचं, मग ते पण घासून घेतलं. ते नुसतं पुसून ठेवलं असतं तरी चाललं असतं, पण म्हटलं जाऊ दे, कोणी आलं गेलं तर चहा पाण्याला वगैरे लागतात कप, तर ते घासलेले बरे बरे वाटतात, तर म्हणून ते घासून घेतले. आणि अशा कॉर्नर पीस आहेत ना बघा किचनमध्ये आपल्या असतात, पण त्याच्यावरती ना धूळ बसते ताईनो, लावायला दिसायला ते म्हणजे छान वाटतं ते बघायला वगैरे, पण साफसफाई करायच्या वेळेला असं वाटतं बाई उगं हे लावलं, म्हणजे असं होतं बघा. तर ताईनो शेवटचा किचनचा जो लुक आहे तो द्यायला मी विसरले, कारण की स्वयंपाकाला खूप उशीर झालेला, त्यामुळे पटकन स्वयंपाकाला संध्याकाळी सुरुवात केलेली. तर तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकताय सगळं किचनची मांडणी जी काय जी आहे ती सगळी लावून झालेली आहे, सगळं चकाचक तुम्हाला दिसतंय. तर चला आता एवढ्यावरच व्हिडिओचा एंड करते इथे. सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.